जय शिवराय मित्रांनो, एक मराठा कोटी मराठा. मित्रांनो, जे काही वडीगोद्रीमध्ये फाट्यावर चालू आहे, जो काय तो लक्ष्मण हाक्या जो काही बोलतोय, कृपया माझी संबंध मराठा समाजाला विनंती आहे की त्या हाकेच्या वक्तव्याकड किंवा हाके जे काय बोलतंय त्याच्याकड अजिबात सध्या तरी लक्ष देऊ नका. कारण ते जिथं बसले त्या आंदोलनाला त्याच्याजवळ पंधरा दहा पंधरा ते वीस लोक किंवा चार दोन लोक त्याचेच ते जे की भाडोत्री आणलेले आहेत ते लोक त्याच्याजवळ बसत आहेत. ज्या लोकायला काहीतरी चिरीमिरी दोन पैसे एक पैसा दिलेला आहे असे लोक त्याच्यासोबत बसत आहेत. समाज बांधव म्हणून सकल धनगर समाज हा फक्त आणि फक्त पंढरपूरमध्ये आहे. त्याच्यासाठी माझी मराठा समाजाला विनंती आहे की त्या हाकेविषयी तर सध्या तरी काही बोलू नका, कारण ज्यावेळेस पाहायची वेळ येईल त्यावेळेस आपण त्याच्याकडे बरोबर पाहू. कारण कसं झाले माहिती आहे का, तो आता कुठल्याही थराचं वक्तव्य करायला तयार आहे. म्हणजे आज जर समजा तो आदरणीय छत्रपती संभाजीराजे यांच्याबद्दल जर तो आक्षेपार्ह काही वक्तव्य करीत असेल किंवा काही बोलत असेल, आरेरावी बोलत असेल, एकेरीची भाषा वापरत असेल, तर विचार करा की हा माणूस याची बुद्धी किती नासलेली आहे, याची बुद्धी किती गंज खालेली आहे, याची बुद्धी किती खालच्या स्तराला जाऊ शकते हे याच्यावरून समजून येतं. राजकारणी लोकांना तू शिव्या दे, काही अडचण नाही. आणखी कुठल्या लोकांना तू शिव्या दे, मनोज जरांगे पाटलाविषयी बोलतोस त्याविषयी काही हरकत नाही, किंवा राजकारणी आमदार खासदाराला शिव्या दे, मंत्र्याला शिव्या दे, कारण जरांगे पाटील कुठल्याही सामान्य माणसाला किंवा कोणी राजगादीवर असणाऱ्या व्यक्तीला कधीच शिव्या दिल्या नाही किंवा एखाद्या आंदोलनकर्त्याला आंदोलनकर्त्याच्या विरोधामध्ये जरांगे पाटील कधीही बोललेले नाहीत, कधीच बोलले नाहीत. फक्त आणि फक्त राजकारणी जे सध्या सत्तेत आहेत, विरोधात आहेत, जे सत्ता भोगलेली आहे, जे सत्ता भोगत आहेत, ज्यांनी भोगून झालेली अशाच्या विरोधामध्ये मनोजदादा बोलत आहेत. आणि हा हाक्या संभाजीराजेविषयी आज वक्तव्य करतो आणि संभाजी महाराजांच्या विषयी असं वक्तव्य केल्याच्या नंतर पण याला कुठल्याही प्रकारची लाज लज्जा शरम किंवा, कारण कसं असतं माहिती आहे का, ज्याला उकिरड्यावरची किंवा ज्याला समजा आपण जे म्हणतो ना एखाद्या कुत्र्याला विष्ठा खायची सवय लागलेली असती त्या प्रकारचं तो तिथं जाऊन तोंड मारणारच, तशा प्रकारचं या हाकेचं काम झालेलं आहे. त्याच्यासाठी सांगतोय की या हाकेच्या आंदोलनाकडे ध्यान देऊ नका. आणि माझं मीडिया बांधवांना एक विनंती आहे की जे कोणी इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील त्या इलेक्ट्रॉनिक मीडिया बांधवांना माझी विनंती आहे की ती पंढरपूरचं आंदोलन तुम्ही कव्हरेज का करत नाहीयेत? तुम्ही फक्त इथं जरांगे पाटलाला बोलल्याच्या नंतर जरांगे पाटलाची पत्रकार परिषद झाली की त्या लक्ष्मण हाक्याकडे दांडकं घेऊन जायचं, त्याच्याकडे पंधरा वीस माणसं, आणि पंढरपूरला तुम्ही जा त्या ठिकाणी हजारो माणसं, त्या ठिकाणी धनगर समाजाचे हजारो माणसं जमा होत आहेत आणि त्या ठिकाणचं तुम्ही कव्हरेज करायच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणचं कव्हरेज करताय. म्हणजे कुठंतरी तुम्हाला सुद्धा टी आर पीचे तुम्ही भुकेले आहात की बाबा जे माणूस जरांगे पाटलाच्या विरोधामध्ये बोलल तर त्या माणसाच्या विरोधात बोलल्यानंतर आपल्या टी टी आर पी वाढल, असा जर तुमचा कुठला, तुम्हाला एक विनंती आहे, अजिबात तसल्या माणसाकडे लक्ष देऊ नका, कारण तो जाणून बुजून आणि मुद्दामहून आता आज जर त्यानं छत्रपती संभाजी महाराजांविषयी बोलला असेल, उद्या उदयन महाराजांविषयी बोलल, परवा छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बोलल, तेरवा छत्रपती संभाजी राजे यांच्याविषयी बोलल, ते आता कुठल्याही थराला जाऊ शकतो, तो काहीही प्रयोग वापरू शकतो, कुठलाही प्रयोग वापरू शकतो, कोणालाही बोलू शकतो, समाजाचा कितीही मोठा महापुरुष असला त्याविषयी तो बोलू शकतो आणि त्याच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य तो करणार म्हणजे करणार. लिहून घ्या माझ्याकडून, एक एक दोन दिवसामध्ये तो याविषयी सुद्धा बोलणार. त्याच्यासाठी सांगतोय की बाबा याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा. मीडिया बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे की जिकडं पंढरपूरला धनगर समाजात तेरावा चौदावा दिवस आहे त्यांचं कव्हरेज करा, त्यांचं आंदोलन दाखवा. उगाच इथं या लक्ष्मण हाक्याला दाखवून उगाच समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करू नका. आणि समाज बांधवांना सांगतो अजिबात त्या लक्ष्मण हाक्याला भाव द्यायचा नाही. आपल्याला जे पोलीस बांधवांना आपल्याला जे रस्ते दिले त्या रस्त्यानं आपण आंतरवालीमध्ये जायचं, आंतरवालीमध्ये मनोजदादाला भेटायचं आणि आपण ज्या रस्त्यानं आलेलो आहोत त्याच रस्त्यानं आपण वापस यायचं आहे. आपण त्याच्या आंदोलनाला आपण तिथं जाऊन विरोध करणं किंवा त्याच्या आंदोलनाच्या तिथं जाऊन आपण घोषणा देणं म्हणजे त्याचं आंदोलन मोठं केल्यासारखं आहे. बाकी आपल्या हातात काही पडणार नाही. त्याचं त्याला किती दिवस बसायचं ते बसू द्या, त्याला काय करायचं ते करू द्या. आणि आणखी काही ते थोड्या दिवसामध्ये आणखी प्रसिद्धीसाठी काही कुठले तरी वक्तव्य तो करणारच आहे, कारण त्याला पाहिजे फक्त लक्ष्मण हाक्याला प्रसिद्धी पाहिजे. मग प्रसिद्धीसाठी कोण कुठला आहे किंवा कोणाची ती अस्मिता आहे का, को, को समाजाचं तिथं श्रद्धास्थान आहे का, तो काही विचार करणार नाही. तो फक्त आणि फक्त प्रसिद्धीचा आणि पैशाचा भुकेला आहे. त्याला पाकिट मिळा मिळालं की बस, पैसा पैसा मिळाला की बस, आणि प्रसिद्धी त्यातून कशी मिळवता येईल एवढंच त्याला माहिती आहे. कारण हेच आंदोलन झाल्याच्या नंतर या हरामखोराला काळं कुत्रं विचारणार नाही. आणि मला त्याला तिथं लक्ष्मण हाक्याला सुद्धा सांगायचं, फक्त बेटा तू आंदोलन होऊ दे, जरांगे पाटलाचं आंदोलन संपू दे, आणि आंदोलन संपल्याच्या नंतर आणि काय तू होतं ते सुद्धा तू बघ आता. कारण तुला महाराष्ट्रामध्ये तर तुला आता तू वैर घेतलेला आहेस मराठा समाजाचं, एवढंच सांगतो आता तुला. जय शिवराय.